गोष्टी महत्वाच्या आहेत एक देशाची सेवा करणारे मिलिट्री मॅन दुसरा शेतकरी आणि तिसरे पोलीस वाले पोलीस वाला म्हटलं की आपल्याला पैसा खाणारा वाटते पण नाही रे बाबा त्यांच्यातही एक माणूस लपलेला आहे आपण पाहला असेल सरकार आपण सरकारी कार्यालय बंद पाहिलेले असतील आपण सरकारी शाळा बंद पाहिलेल्या असतील आपण बँक बंद पाहिलेल्या असतील पण पाहिलं कधी तुम्ही की आज पोलीस स्टेशन बंद आहे नाही रे बाबा ते कधीच बंद नाही राहत दिवाळी सारखा सण आपण दिवाळी साजरी करतो घरा शेजारी फटाका पेटवतो आपण मोठी दिवाळी साजरी करतो पण ते पोलीस वाले आपल्या गावात असतात आपल्या रक्षणा करता का त्यांना मुलं बाळा नसतात पण ड्युटी ते ड्युटी आयुष्यात सगळ्यांना खराब म्हणणं सोडून द्या वाले आहेत म्हणून हा महाराष्ट्र सुखान आहे सुखान नांदत आहे नांद दादा